हॅलो एव्हरीवन, नमस्कार. इंजिनियर Rajiv Tawde चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आता मी आलो आहे दादरमध्ये. दादर पश्चिम येथील हे एक फेमस रेस्टॉरंट आहे आणि इथे मी ऑर्डर केलेला आहे बटाटावडा. बटाटेवड्यासोबत दिली गेली आहे लाल लसूण चटणी. या रेस्टॉरंटचे नाव मामा काणे यांचे स्वच्छ उपहारगृह असे आहे. तर आता मी तुम्हाला बटाटावडा दाखवत आहे. आतली मी भाजी तुम्हाला दाखवत आहे. बेसन तर खरोखर छान असतं, वर तळलेलं ते खायला खरोखर खूप मजा येते. आत बघा, बटाट्याची भाजी ज्यामध्ये आपल्याला कोथिंबीर दिसत आहे. मुद्दाम मी बटाटावडा ओपन करून तुम्हाला दाखवत आहे. हा बटाटावडा लाल लसूण चटणीसोबत छान लागतो. या रेस्टॉरंटला व्हिजिट करण्यासाठी मी मुद्दाम चेंबूरहून दादरला आलो. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. माझा चॅनल मल्टी थीम चॅनल आहे. आपण पाहू शकतो की कोथिंबीर चांगल्या प्रमाणात ॲड केलेली आहे बटाट्याच्या भाजीमध्ये. मी या रेस्टॉरंटला येण्याआधीच मी ठरवून आलो होतो की मी पियुषसुद्धा मागवणार आहे. पियुष दह्यापासून बनवलं जातं, ज्यामध्ये लस्सी व श्रीखंड मिक्स केलं जातं आणि थंडगार पियुष पियायला मजा वाटते. तुम्हीसुद्धा ह्या रेस्टॉरंटला कधी व्हिजिट केलं आहे का? तर कमेंट करून सांगा. या रेस्टॉरंटमध्ये वडापावसुद्धा मिळतो. थोड्याच वेळात मी ऑर्डर केलेलं पियुषसुद्धा येणार आहे. हे पहा पियुष, थंडगार पियुष. मी ना बटाटावडा मुद्दाम वरचं बेसन खाल्लं, ते मला खूप कोटिंग आवडतं आणि आता आतमध्ये भाजी आहे ती भरपूर आपल्याला जशी दिसत आहे, तर त्यामुळे त्यासोबत खाण्यासाठी मी एक सिंगल पाव मागवलेला आहे. तर तो जो लादी पाव आहे, सिंगल पाव, त्यासोबत मी ती बटाट्याची भाजी एन्जॉय करणार. पियुषची टेस्ट चांगली आहे. सेकंड बटाटावडा हा सुद्धा चांगला फ्राय केलेला आहे. मी तुम्हाला मेनू कार्ड दाखवत आहे. बटाटा वडा चोपन्न रुपये, दही वडा, कोथिंबीर वडी बावन्न रुपये आणि बाकी हे सगळं तुम्ही पॉज करून इथे पाहू शकता. तर आता सेकंड बटाटा वडा मी टेस्ट करतो.
आणखीन पण काही फूड आयटम्स मेनूमध्ये आहेत, ते दाखवत आहे मी. पियुष पासष्ट रुपये. आणि आता मी मागवलेलं आहे थालीपीठ. तर हे पहा थालीपीठ. या रेस्टॉरंटमध्ये महाराष्ट्रीयन पद्धतीचे पदार्थ मिळतात. थालीपीठसोबत दिली गेली आहे सफेद चटणी, खोबऱ्याची चटणी आणि लाल लसूण चटणी. थालीपीठ प्रॉपरली भाजलेले आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक बटनवर क्लिक करा आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर प्लीज लिंकला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, take care, see in the next video, bye. मी आणखीन एक वडापावसुद्धा मागवला आहे आता इथे एन्जॉय करायला.